नमस्कार, मी Bhujang Chavan. नमस्कार लाईव्हवरील वसा समाज सेवेचा या कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपल्यासोबत आहेत नायगावमधून भाजपाचे दावेदार बालाजी बच्चेवार. त्यांच्याशी चर्चा करून आपण जाणून घेऊया त्यांच्याविषयी आणि त्यांच्या आगामी राजकीय भूमिकेविषयी. नमस्कार बच्चेवार साहेब.
नमस्कार नमस्कार.
बच्चेवार साहेब, आपण नायगावमधून या विधानसभेसाठी दावेदार आहात, पक्ष आपल्या नावाचा विचार करेल का?
निश्चित निभावं लागेल. मी गेल्या एकवीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं इमानी इतबारे काम करत आलो आहे. ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी जुना आमचा बिलोली तालुका असेल, आज बिलोली तालुक्याचे धर्माबाद तालुक्यामध्ये काही गावं गेलेली आहेत आणि नायगाव तालुक्यामध्ये, अशा पद्धतीने एका तालुक्याचे तीन तालुके झालेले आहेत. त्यावेळेस प्रस्थापितांची त्या ठिकाणी राजवट होती, चव्हाण घराण्याची पूर्ण सत्ता होती. त्या ठिकाणी काम करणं म्हणताना जीव मुठीत धरून काम करणं अशा परिस्थिती असताना सुद्धा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं रोपटं लावण्याचं काम आम्ही गेल्या एकवीस वर्षापासून केलेलं आहे. मला आठवते आजही प्रसंग, आम्ही कोणी खेड्यामध्ये गेल्यानंतर कोणी आम्हाला चहा प्यायला सुद्धा बोलित नव्हता. अशा परिस्थितीत आम्ही भारतीय जनता पार्टीची त्या ठिकाणी उभारणी केलेली आहे. अशा परिस्थितीत निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीला आज त्या ठिकाणी यश मिळण्याची पूर्ण शक्यता निर्माण झालेली आहे आणि निश्चितपणाने यावेळेस भारतीय जनता पार्टी या ठिकाणी भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या काळामध्ये या विधानसभेवर नायगाव नवीन मतदारसंघ जो आहे गेल्या वेळेस झाला, ह्या वेळेस निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी झेंडा फडकेल.
भाजपामधून इतर दोन दावेदार आहेत, राजेश पवार आणि श्रावण पाटील भेलवंडे, यांच्याशी आपले संबंध कशा प्रकारचे आहेत?
नाही, चांगले संबंध आहेत, दोन्ही माझे मित्र आहेत. श्रावण पाटील सुद्धा माझे मित्र आहेत, संभाजी पवारांचे सुपुत्र राजेश पवार हे सुद्धा माझे चांगले मित्र आहेत आणि आमच्यात समन्वय आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही एक कुटुंब म्हणून काम करत आलेलो आहेत आणि निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही एका कुटुंबामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि निश्चितपणाने कुटुंबाच्या पद्धतीनेच आम्ही काम करू.
नायगाव मतदारसंघातील सध्याच्या कोणत्या समस्या आहेत ज्या समस्या घेऊन तुम्ही मतदारांना सामोरे जाणार आहात?
नायगावमध्ये समस्या अनेक आहेत. प्रामुख्याने ज्या स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ज्या सुविधा मिळणं आवश्यक होतं, मूलभूत सुविधा सुटणे अत्यंत आवश्यक असताना सुद्धा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, आरोग्याची समस्या असेल, ह्या प्राथमिक सुविधा सोडवण्यामध्ये ह्या प्रस्थापित पुढाऱ्यांना पूर्णतः अपयश आलेलं आहे. ज्या घराण्यांनी सत्ता भोगली, आज जे दावेदार आहेत माझ्या विरोधी पक्षाचे, गोरठेकरांचं घराणं असेल किंवा चव्हाणांचं घराणं असेल, ह्या घराण्यांनी आतापर्यंत सत्ता अनेक वर्षापासून चाळीस चाळीस वर्ष सत्ता या घराण्यांनी पाहिली. गोरटेकरांचं घराणं असेल किंवा चव्हाणांचं घराणं असेल, यांच्या घरात कोणती सत्ता नव्हती या दोन्ही घराण्यांच्यामध्ये. यांचे बाप जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते, बँकेचे चेअरमन होते, व्हाईस चेअरमन होते, आमदार होते. आज त्यांची मुलं आमदार आहेत, जिल्हा परिषदचे सदस्य होते, जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते. आज चाळीस वर्षापासून ह्या दोन्ही तिन्ही तालुक्याचा काय विकास झाला?
हा जर आपण थोडं बघितलं ह्या परिसराकडे पाहून तर कुठलाच रस्ता झालेला नाही, पिण्याची पाण्याची समस्या मिटलेली नाही, आरोग्याचे प्रश्न जे आहेत ते तशाच पद्धतीने आहेत. आणि हे एवढी एवढी मोठी सत्ता या घराण्याने भोगून सुद्धा अद्यापर्यंत कुठलाच विकास केला नाही. आणि पुढे या घराण्याला जरी सत्ता दिली तरी हे घराणं पूर्णपणे सपशेल आपशे अपयश येईल या या लोकांना निश्चितपणाने मला असं वाटतंय. तुम्हाला सांगायचं म्हणतात या लोकांनी चाळीस वर्ष सत्ता भोगून जे मिळवलं नाही आणि अजून पुढची पाच वर्ष जरी दिली यांना काम करण्याची संधी तरी हे लोक काही लोकांचे प्रश्न सोडवण्यामध्ये यश या लोकांना येऊ शकणार नाही असं मला वाटतं.
पक्षाच्या जाहीरनाम्याव्यतिरिक्त नायगावच्या जनतेसाठी तुम्ही कोणती विकासाची ब्लू प्रिंट काढलेली आहे?
नाही, ज्या लोकांना आजपर्यंत ज्या समस्या सुटणं आवश्यक असताना, पिण्याच्या पाण्याची समस्या असेल, चांगलं स्वच्छ निर्मळ पाणी मिळणे, रस्ता चांगला रस्ता मिळणे त्या लोकांना, ह्या ज्या सुविधा आहेत, आरोग्याची समस्या असेल, ह्या सुविधा सोडवणं पहिल्यांदा प्राथमिकता आहे. आणि या आपल्या भागातल्या बेरोजगारांना रोजगार मिळणे, आज कुठल्याही पद्धतीचं ह्या पुढाऱ्यांकडे नियोजन नाही आहे. यांना कुठलं काय, आज माझा स्पष्ट आरोप आहे गोरटेकरांच्या घराण्यावर आणि चव्हाणांच्या घराण्यावर, हे दोन्ही घराणे एवढी मोठी सत्ता असताना सुद्धा कुठल्याच पद्धतीचा विकास करू शकलेले नाहीत. यांच्याजवळ कुठल्याही पद्धतीची ब्ल्यूप्रिंट नाही, बेरोजगारांच्या संदर्भात असेल, शेतकऱ्यांच्या संदर्भात असेल, विकासाच्या संदर्भात असेल. आज एवढी मोठी नायगाव मतदारसंघामध्ये कृष्णूर सारखे पंचतारांकित वसाहत असून सुद्धा त्या ठिकाणी कुठले उद्योग यावेत, कुठले उद्योग आणावेत, कसं शासनाकडे भांडावं, शासनाला कशा पद्धतीने भांडून आपल्या भागाचा विकास करावा, या पद्धतीचं या दोन्ही पुढाऱ्यांकडे कशाही पद्धतीचं नियोजन नाही. आणि मला वाटतं आणि या लोकांकडे अजून जरी लोकांनी सत्ता दिली तरी हे काही स्वतःचाच स्वतःच्याच बगलबच्चांचा, स्वतःच्या घरच्यांचाच विकास करणार आहेत, लोकांकडे यांचं लक्ष असणार नाही.
तुम्ही प्रस्थापितांवर टीका करत आहात, परंतु तुम्ही देखील स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रतिनिधित्व करता. तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये कोणता विकास केला?
आज मी नायगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये त्यावेळेस दोन हजार एकच्या निवडणुकीमध्ये ज्या जो सामना माझा वसंतराव चव्हाणांशी झाला होता त्यावेळेस मी अल्पशा मताने पराभूत झालो होतो, तीनशे एकोणतीस मतानं, पण सुदैवानं ते एम एल सीवर निवडून गेले. त्यांच्यानंतर त्यांच्या भावांसोबत माझा मुकाबला झाला, त्यावेळेस लोकांनी मला दोन हजार मतांना निवडून दिलं. आणि त्या ठिकाणी नायगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मी अभिमानानं सांगतो आजही नायगाव जिल्हा परिषद मतदारसंघातल्या गावामध्ये की ज्या देशाला स्वातंत्र्य म्हणून साठ वर्षाचा कालावधी झाला, साठ वर्षात जेवढा आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्यांनी जेवढा निधी दिला साठ वर्षात, तेवढा जर माझा पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जर मी तेवढा निधी दिला असेल तरच मला मतदान करा, अशा पद्धतीचं मी लोकांना आवाहन केलेलं आहे. तुम्हाला सांगतो की नायगाव जिल्हा परिषद मतदारसंघ आरक्षित झाल्यानंतर बरबडा जिल्हा परिषद मतदारसंघातल्या लोकांनी मला त्या ठिकाणी माझं मतदान नसताना सुद्धा त्या ठिकाणी मला लोकांनी त्या ठिकाणी निवडणूक लढवण्यासाठी आग्रह धरला आणि लोकांच्या आग्रहाखातर मी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, तत्कालीन अध्यक्षांच्या विरोधात त्या ठिकाणी निवडणूक लढवली आणि त्या ठिकाणी साडे चौदाशे मताधिक्याने मला त्या ठिकाणी लोकांनी निवडून दिलं. आणि त्या कामाच्या जोरावरच त्या ठिकाणी सुद्धा मी प्रचंड मेहनत घेतली आणि प्रचंड काम केलं त्या ठिकाणी सुद्धा. आज त्या ठिकाणी सुद्धा नायगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने मी विकासाची कामं केली त्याच पद्धतीने बडबरा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सुद्धा विकासाची कामे केलेली आहेत. आजही अभिमानाने मी आज आपल्या पुढे सांगतो की आपण स्वतः प्रत्यक्ष बघू शकता की आजपर्यंतच्या आमदार खासदारांनी जेवढं काम केलंय तेवढं जर एका जिल्हा परिषद सदस्याचं काम असेल तरच मला मतदान द्या, अशा पद्धतीचं मी जाहीर कुठल्याही सभेमध्ये सांगण्यास कमी पडत नाही.
भाजपामधला आंदोलक चेहरा म्हणून आपल्याला ओळखलं जातं. नायगावमधील दलितांनी स्वतःच्या समस्येसाठी स्वतःच संघर्ष केला, तुम्ही त्यांना सहकार्य केलं का? केलं असेल तर कशा प्रकारे केलं?
त्याच्यामध्ये आर्थिक कारणं आहेत, नायगावमध्ये जमिनीची भावं वाढलेली आहेत, त्यामुळे स्थानिक तिथल्या नेत्यांचा आता जमिनी विकून तर सगळं मोकळं झालेले आहेत आणि आता स्मशानभूमीच्या जमिनीवर डोळा असल्यामुळे आणि बाजारामध्ये किमती फार मोठ्या प्रमाणात जमिनीच्या वाढल्यामुळे हा स्मशानभूमीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. याच्यापेक्षा दुसरं काही नाही. दलित समाजातल्या सर्व युवकांसोबत माझा संबंध आहे, त्या ठिकाणी त्यांना पूर्ण पाठिंबा सुद्धा दिला, भारतीय जनता पार्टीचा पाठिंबा दिला, माझा वैयक्तिक सुद्धा पाठिंबा दिला. त्यांच्या उपोषणामध्ये मी पूर्ण सहकार्य केलेलं आहे. त्याचे साक्षीदार आमचे दलित मित्र आहेत आणि याच्याबद्दल काही पाठिंबा नसण्याचं काही कारण नाही, पूर्ण पाठिंबा आहे त्यांना, आजही पाठिंबा आहे.
तुम्ही भाजपाच्या कोणत्या गटाचे आहात?
नाही, गटतट वगैरे काही नाही. मी मुंडे महाराष्ट्रामध्ये मुंडे साहेब आणि गडकरी साहेब या दोघांनाही मानणारे कार्यकर्ते आहेत आणि भारतीय जनता पार्टी एका कुटुंबाच्या पद्धतीने राहत आलेले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत. आता काही जणांनी गटतटा स्वतःच्या स्वार्थापोटी हा मुंडे साहेबाच्या गटाचा, हा गडकरी साहेबाच्या गटाचा अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करून स्वतःची पोळी भाजून घेण्याचा हा प्रकार आहे. त्या पद्धतीने जर बघितलं तर महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीमध्ये कुठल्याच पद्धतीचे गटतट नाहीत.
स्वतःची राजकीय पोळी भाजून घेणारे हे चेहरे कोणते आहेत?
आहेत, अनेक आहेत, अनेक आहेत, स्वतःच्या स्वार्थासाठी अनेक आहेत.
मागील विधानसभेला आपण बंडखोरी केली होती, ती बंडखोरी का केली?
नाही, पक्ष नेतृत्वाकडे काही लोकांनी गैरसमज निर्माण करून दिला होता, त्या माध्यमातून माझं गेल्या वेळेस उमेदवारी कटली होती आणि त्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर गेल्या वेळेस मी विधानसभा निवडणूक लढवली, हे सत्य आहे आणि त्यावेळेस मी मतंसुद्धा चांगली मिळवली. परंतु भारतीय जनता पार्टीच्या विषयी किंवा भारतीय जनता पार्टी कुठं कमी व्हावं अशा पद्धतीनं त्या ठिकाणचं आपलं वर्तन नव्हतं. मी ज्या उमेदवाराच्या विरोधात निवडणूक लढवली त्या उमेदवाराला जिल्हा परिषदमध्ये मतदान केलं उपाध्यक्षपदासाठी. मी सांगायचं म्हणताना फक्त जेवढा जे बारा तेरा दिवसात चौदा दिवसाचा जो कालावधी होता तेवढंच मी पक्षापासून दूर होतो, बाकी याच्यापेक्षा दुसरं काहीही नाही. पक्षावर निस्सीम माझी श्रद्धा आहे. भारतीय जनता पार्टीमध्येच माझा जन्म झालाय. तुम्हाला सांगायचं म्हणताना संघामध्ये असताना सुद्धा, छोटे छोटे असताना सुद्धा मी त्या संघ शाखेत जात गेलो आणि एकदम छोटे बालपणी बालवयामध्ये पासून भारतीय जनता पार्टीचा मी कार्यकर्ता आहे. कुठल्या पक्षाचा माझ्यावर डाग लागलेला नाही. सांगायचं म्हणताना काही कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर वगैरे थोडं बहुत
पक्ष यावेळी तरी आपल्याला न्याय देईल का?
पक्षामधून यावेळेस निश्चितपणाने आपल्या कार्याचा आढावा निश्चितपणाने पक्षश्रेष्ठी घेईल. यावेळेस अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी मुलाखतीसुद्धा झालेल्या आहेत. श्रेष्ठी सर्व कार्यकर्त्यांच्या वर लक्ष ठेवून आहे, कोणा कार्यकर्त्याचं किती काम आहे आणि त्याच्या मागं जनाधार का आहे, हे सर्व गोष्टीकडे पक्षश्रेष्ठींचं लक्ष आहे.
नायगाव मतदारसंघामध्ये भाजपाचा कार्यकर्ता कशा प्रकारे तयार आहे?
पूर्ण तयारीनिशी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता उतरला आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचीच नव्हे तर सर्वसामान्य गोरगरिबांची लोकांची इच्छा आहे की बालाजी बच्चेवार यांना उमेदवारी मिळाली पाहिजे. सर्वसामान्यांचं प्रतिनिधित्व म्हणून लोक आपल्याकडे आशेने पाहत आहे आणि ही आशा माझी सृष्टी यावेळेस पूर्ण करेल अशा पद्धतीचा मला विश्वास वाटतोय.
भाजपा युवा मोर्चाच्या स्टार प्रचारक पंकजाताई मुंडे उद्या नायगावमध्ये येणार आहेत. आपण कशा प्रकारे पूर्वतयारी केलेली आहे?
पंकजाताईच्या कार्यक्रमाची तयारी फार मोठ्या उत्साहाच्या वातावरणात आम्ही केलेली आहे. जवळपास पंधरा हजार लोक त्या ठिकाणी जमतील अशा पद्धतीचं आमचं नियोजन आहे. त्या ठिकाणी पूर्ण खेड्यापाड्यापर्यंत जाऊन आम्ही सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी येण्यासाठी आमंत्रित केलं आहे आणि निश्चितपणाने चांगल्या पद्धतीची एक यशस्वी महाराष्ट्रातली पहिली सभा होईल अशा पद्धतीचा विश्वास मला त्या ठिकाणी वाटतोय.
पंकजाताईच्या या संघर्ष यात्रेने मतदारसंघामध्ये कोणते सकारात्मक बदल होणे अपेक्षित आहे?
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता उत्साहाने कामाला लागेल आणि पंकजाताईच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी यश प्राप्त करून दाखवू. ज्या पद्धतीनं गोपीनाथरावजी मुंडे यांनी गोदा परिक्रमा यात्रा काढली होती, मला आजही प्रसंग आठवतो, बरबडा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये गोदा परिक्रमा आली होती, त्यावेळेस माझा जिल्हा परिषदमध्ये विजय मी संपादन केला होता. आणि निश्चितपणाने ह्या वेळेस पंकजाताईच्या ह्या यात्रेच्या निमित्ताने यावेळेसच्या विधानसभेवर सुद्धा आम्ही भगवा फडकू. आणि मी कार्यकर्त्याला आव्हान करू इच्छितो आपल्या माध्यमातून की ह्या सभेला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आमची पंकजाताई मुंडे यांची संघर्ष यात्रा यशस्वी करावी अशा पद्धतीचं आवाहन करतो.
नमस्कार लाईव्हवरील वसा समाज सेवेचा या कार्यक्रमात आज आपल्यासोबत होते नायगावमधून भाजपाचे दावेदार बालाजी बच्चेवार. त्यांच्याशी चर्चा करून आपण जाणून घेतलं त्यांच्याविषयी आणि त्यांच्या आगामी राजकीय भूमिकेविषयी. उद्या आपण भेटणार आहोत अशाच एका मान्यवरासोबत. तोपर्यंत पाहत राहा नमस्कार लाईव्ह.